गाईज, आत्ताच आलो कॉलेजमध्ये जाऊन, निवांत झालो जरा, जेवण वगैरे केलं.
लेक्चर लेक्चर नाही येत आज.
लेक्चर आज दुपारचे, आज काय लेक्चर नाहीत सकाळी. सकाळचं लेक्चर होतं आज आठ चाळीसचं, आठ चाळीस ते नऊ चाळीस. परत दोन तीन लेक्चर झाले, न दहा ते एक, हां तीन लेक्चर झाले. आणि आज दुपारी काय लेक्चर नाही, ब्रेक दिला, ते डायरेक्ट कॉलेजला सुटलं. आम्हाला ॲक्टिव्हिटी सांगितली तसं लायब्ररीला जायला, पण आम्ही काय
गेलो नाही. हे काय असं मोबाईल बघत बसलो हो.
आता झोपायचं, झोप आली जरा. जेवण वगैरे फुल झालं आहे. तुम्हाला दाखवलं बघा, सकाळी क्लासमध्ये आलं तर माकड, मंकी, माकड काय रे,
मंकी मंकी लय मस्ती केली त्यानं पोरींच्या अंगावर आणि बिंगावर उड्या मारायला आणि काय अरे ते मजा झाली काय. पोरांनी अक्षरशः पोरांनी बेंच तोडला उड्या मारू मारू, माकडांना नाही पण पोरांनी तोडला.
बेंचच तुटला. एका मुलाने इतका भेला की तो बे बेंचवरच उभा राहिला आणि बेंचवर त्याने उड्या मारल्या. बेंचच दोन तुकडं झालं जाग्यावर. त्यामध्ये जे बसतो आपण त्याच्यावर ते मोडलंच ते. आणि परत न पळत पळत माकडाने मॅडमला पण ताणलं, मॅडम पण जिन्यावर पडता पडता राहिले. व्हिडिओ क्लिप असेल बघा, लावतो मी तिथं, लावली पण असेल ह्याच्या आधी. तिथं मॅडम पण पडता पडता राहिल्या. पोरं मुलींच्या वॉशरूममध्ये, मुलं मुली मुलांच्या वॉशरूममध्ये, कोण कुठं कोण कुठं, कोण गॅलरीतनं बाहेर, कसं बी कसं बी काय त्याला भानच नाही. मुलीले खरं तर काय झालं माहिती का, मुलीला ओरडले, माकडं आलं का नाही, मुली आणि मुलं लय ओरडली. ओरडल्यामुळे त्याला कळलंच नाही काय करायचं काय नाही. त्यामुळे ते पळ सुटलं कुठं बी काय बी. आम्ही खिडकी वगैरे उघडल्या, ओपन केलं त्या ह्याच्यासाठी की जाईल खिडकीतनं, पण त्याला खिडकीतनं काय जाताच आलं नाही. जा खाली असं त्याला थांबायला वगैरे काय जायला काहीच नव्हतं, सप त्याला सपोर्टच नव्हता.
सपोर्टच गावला.
पण मग ते गेलं आपल्या खिडी बाहेर गॅलरीत गेलं आणि गॅलरीतून गेलं मग बाहेर. असं झालं. त्यामुळे लय पळापळी झाली.
ए यार मॅडम.
ए, बंद करा, बंद करा, डायरेक्ट स्क्रीन बंद करा.
यार, त्यांना त्यांना शिकव की, त्यांना शिकव की.
वैष्णवीच्या मागं आली ती.
मार्केटिंग शिकव त्याला. हाय.
अरे एवढं का घाबरत होती? अरे एवढं का घाबरले होते?
अरे लाव की.
Bye bye. Bye bye जावा जावा शिकून झाला. ऋषी राऊत म्हणतोय बिस्किट.
ए ए यार ही लाव. गाईज, माकड माकड आले, माकड क्लासमध्ये माकड आले. पाटील, हे ओरडल्यामुळे ते आणखी करतय. पाटील, दरवाजा लावून घेतो.
रामभाऊ मोबाईल काढून घेतो की
अरे तू तर गप्प बसच. हे जातोय पळून एक किलोमीटर.
हो, नाही ना माहिती.
हो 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 हो.
माकडं आले. दिवस गेलं गेलं गेलं.
कसं जायला एवढं?
दरवाजा गेला पाटील, आत यायचं नाही.
अरे पण त्याला जायला कुठनं जागा बरं?
माग टेरिस आहे की.
होय लागा झाड रे.
अरे ते बसलंय का तिथं?
बसू दे लागा गुडी.
अं, मग बसू दे की, दरवाजा लावून घ्या फक्त, परत आत यायला मग.
आपली खिडकी तुटली की दारात.
डाळीने बेंच होय.
येईल
ए पाटील,
नाही पाटलाच पाय धरलं गेला आम्हाला.
त्यांची बिरादरीतला वाटलं काय ते.
खिडकीत नाही येईल का त्यो? खिडकीत मन बाहेर येईल त्यो.
गेलं ना आता?
दारा नको.
नाही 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 नाही, आता नाही उघडायचं. जाऊ दे, दर्शन झालं तेवढंच.
जय हनुमान.
जय हनुमान कर.
गेलं गेलं गेलं.
माकडाने एवढं पळावलं की मग डायरेक्ट एवढी भूक लागली की आलो डायरेक्ट कॅन्टीनला. मग सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला निवांतमध्ये आणि गेलो माघारी लेक्चरला.
आता चाललोय गाईज कपडे वगैरे चेंज करून परत माघारी कॉलेजला. कॉलेजमध्ये आम्हाला सांगितलं लायब्ररीला जायला, आम्ही तर लायब्ररीला काय गेलो नाही. आमच्या जाणं पण काय ह्या वर्षी होणार नाही.
चाललो आता कॉलेजला माघारी, तुम्हाला दाखवतो कॉलेजमध्ये गेल्यावर ना.
कॉलेजला गेलो तर सगळं मोकळंच होतं. आमच्या डिपार्टमेंटचं तर काय कोणच दिसलं नाही. ज्यांना लायब्ररीला जायचं होतं जे ते गेले, बाकीचे तर कोण सगळे घरीच गेले. मग जरा वेळ म्हटलं ग्राउंडला बसावं, शांतपणा इथं एकदम शांत वातावरण असतं. पोरांना जरा बघितलं कसं व्हॉलीबॉल खेळतायत, कोण इकडे क्रिकेट खेळत होतं, काय काय असे निवांतच गप्पा मारत बसले होते. मी पण एकटाच बसलो जरा बाजूला. मग संध्याकाळी गेलो डायरेक्ट मेसला जेवायला. तोपर्यंत रूमवर गेलो तर ओमकार पण आला होता. ओमकारची सुट्टी नुकताच संपली होती. रूमवरती आला, बघा कसा हसतोय. ऋषी आम्ही तिघंच होतो आज जेवायला. ओमकारची सुट्टी संपली आणि पीटरची सुट्टी सुरू झाली. मग जरा म्हटलं बारामतीला चक्कर मारून यावी, इकडं तिकडं जरा बघून यावं, फिरून यावं, कारण लई दिवस झाले गेलोच नव्हतो बाहेर. आणि गाडी पण आज चालती, कारण ओमकार येताना गाडी घेऊन आलता. मग जरा म्हटलं मॉलला पण जावं, कारण तिथं पण एक काम होतं. मग गेलो तिकडंच आणि इकडं तिकडं बघा जरा आजूबाजूचा परिसर कसा दिसतोय मॉलच्या तिथला. आलो मग डायरेक्ट मॉलमध्ये. त्या दिवशी मी तुम्हाला वरचं फ्लोअर दाखवलेला, फर्स्ट आणि सेकंड. पण आज आहे आपलं काम डायरेक्ट बेसमेंटमध्ये. बेसमेंटमध्ये काम असं आहे की करायचं आहे ऋषीची कटिंग. तिथं गेलो, कटिंगला बघितले नंबर आहेत का, पण कटिंगला एवढी रात्र झाली ती साडेनऊ वाजलेल्या, तरी पण कटिंगला नंबरच होते. त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी येतो म्हणलं आणि आलो निघून. मग गेलो डायरेक्ट रूमच्या दिशेनं.
गाईज आलोय माघारी चालत चालत. ऋषी ओमकार गेले आधीच वरती, मला त्यांनी सोडलेलं पाटीलपाशी. आम्ही बसलो जरा वेळ, कॉलेजमधले मित्र वगैरे हॉस्टेलचे आलते, त्यांच्यापाशी जरा वेळ बसलो. आणि आता आलोय रूमवरती चालत चालत कॉलेजमधनं माघारी. त्यांना जरा कॉ रूमवरती येऊन लिहायचं वगैरे होतं, अभ्यास होता त्यांना, त्यामुळे ते आले. आमच्या काय आधीच झालं, लिफ्ट काही हे नाही लवकर खाली की का रे नाही, आमचा काय अभ्यास आधीच झालेला असतो,
आली. ॲडव्हान्स आली.
त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो मागं. तर झालं एक काम पण होतं.
त्याच्यामुळं आता चाललोय रूमवर, पोचलोय रूमपाशी, आलोय चालत चालत. आत्ता जस्टच जेवलोय. किती वाजता? अर्धा एक एक तास झाला असेल जेवलेलं, एक तास, एक दीड दीड तास झाला असेल जेवलेलं. पण भूक आता परत एकदा लागली. एवढी थंडी ना काय सांगायच नको, त्याच्यामुळं भूक कुडकुड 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 होत आहे.
असं असं कुडकुड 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 कुडकुड
पण आता खरं नाही व्लॉग असल्यामुळे जरा, पण भूक लगेच लागते. तास दीड तासात जो झोपतो, सकाळ उठून खायचं. नाही रूमवर काय आहे का बघतो. जर आलोय असेल रूमवर तर <coughs> दाखवतो तुम्हाला, जर काय केलं तर काय करतोय काय नाही, नाहीतर.